नमस्कार मित्रांनो, bigg Boss मराठीचा नवा सीझन सुरू होऊन 3 आठवडे झाले आहेत. यंदाच्या सीझनमध्ये अभिनेत्री योगिता चव्हाणही सहभागी झालेली होती. पण अवघ्या 3च आठवड्यात तिचा घरातील प्रवास संपला. रविवारी झालेल्या भाऊच्या धक्क्यावर योगिताला बिग बॉसच्या घराचा निरोप घ्यावा लागला. घरातून बाहेर येताच योगिताने खुलासे केले आहेत. bigg Boss मराठीच्या घरातील प्रवास संपल्यानंतर योगिताने प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. योगिता म्हणाली, निक्की टॉप 5पर्यंत जाऊ शकते. पण मला वाटत नाही की ती जिंकेल. प्रेक्षकांना हे आवडत नाहीये हे मी बाहेर येऊन बघितलंय आणि आतमध्ये तर तिचं वागणं बघून कोणीही सांगेल की ही कोणाला कशी काय आवडेल? तू कितीही स्मार्टपणे खेळ किंवा टास्कमध्ये जिंकून दाखव, तुझ्यात जर माणुसकीच नाहीये तर लोकांना ते का आवडेल? काही कारणच नाहीये. अशी एकही गोष्ट नाही की ज्यामुळे निक्की लोकांना आवडेल. तर मित्रांनो, तुम्ही योगिता चव्हाण यांच्या या मताशी सहमत आहात का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.